राम मंदिर का तुमच्या बापाचा मुद्दा आहे का रे तुषार भोसले शाळीग्राम? राम मंदिर का तुझ्या बापाचा मुद्दा आहे का? हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीसशे ब्याण्णवला ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली, त्यावेळेस जर बाबरी मस्जिद जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्या शिवसैनिकांचा मला अभिमान आहे. असं एकमेव या हिंदुस्थानामध्ये बोलणारा एकच वाघ होता, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्या बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक आहे. तू कुठं गेला होता रे छक्क्या? एकोणीसशे ब्याण्णवला तुझा जन्मसुद्धा झाला नसेल त्यावेळेस तुझ्या बापानं, म्हणजे या हिंदुस्थानच्या बापानं, एकच बाप होता त्यावेळेस, हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, त्यांनी असं म्हटलं की जर बाबरी मस्जिद जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्या शिवसैनिकांचा मला अभिमान आहे. कुठे गेले होते तुमचा आर एस एस कुठे गेला होता? बी जे पी कुठे कुठे गेला होता? ढोंगणात शेपट्या घालून बसले होते सगळे लोक. स्वतःला आज हिंदुत्ववादी म्हणतात ना, एकोणीसशे ब्याण्णवला ढोंगणात शेपट्या घालून बसले होते, पण एकच मर्द होता, शिवसेनेचा वाघ हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. राम मंदिर का तुमच्या बापाचा मुद्दा आहे का? राम मंदिर आमचा आहे, आमचा मुद्दा आहे. कडवट हिंदुत्व आम्ही महाराष्ट्रात आणि हिंदुस्थानात आम्हीच कडवट हिंदुत्व केलेलं आहे. उद्धव साहेबांनी कडवट हिंदुत्व केलेलं आहे. पहिले राम मंदिर बनाएंगे ही घोषणा फक्त माननीय उद्धव साहेबांनी केलेली आहे.